सर्व लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज.
मोठी बातमी समोर येते राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी.
सरकारने चौदाशे कोटी रुपयाची तरतूद लाडक्या बहिणीसाठी जमा केली, त्यामुळे सहावा हप्ता असेल, इतर सर्व लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे.
विधानसभेमध्ये आज पुरवण्या मागण्या मांडण्यात आलेल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. बळीराजा वीज सवलत योजनेसाठी तीन हजार पन्नास कोटींची तरतूद करण्यात आली.
लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी. सविस्तर सर्व बातमी पहा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.
विधानसभेमध्ये आज पुरवणी मागण्या मांडण्यात आलेल्या आहेत. यामध्ये पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. तर बळीराजा वीज सवलत योजनेसाठी तीन हजार पन्नास कोटींची तरतूद करण्यात आल्याची देखील माहिती समोर येते आहे. विधानसभेमध्ये पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या आणि त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे.
अगदी बरोबर आहे. फडणवीस सरकारचं हे तीन हजार कोटी, यासह पंतप्रधान मोदी आवास योजनेसाठी बाराशे कोटी, मुंबई मेट्रोसाठी महत्वाचा जो प्रकल्प आहे त्यासाठी परत बाराशे कोटी आणि अन्नपूर्णा योजना मुख्यमंत्र्यांचे जे नावे आहे ती पाचशे कोटी, अशी एकूण या महत्वाच्या मागण्यांसह जवळपास पस्तीस हजार कोटींच्या तरतुदींची जी आहे ती यामध्ये तरतुदी करण्यात आल्या, पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या. त्यामुळे याला उद्या या अधिवेशनामध्ये मान्यता मिळेल आणि जे महत्वाचे प्रकल्प आहेत किंवा महत्वाच्या योजना आहेत त्या पुढे सुरू ठेवण्यासाठी या तरतुदी करण्यात आल्या. श्रीकांत,
ओम, नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यातल्या लाडक्या बहिणींनी आपल्याला भरभरून मतं दिली असं सत्ताधारी तिन्ही पक्षांचे नेते सांगत होते. त्याचा त्याला कुठेतरी तीच योजना आता पुढे कंटिन्यू करण्यासाठी या पद्धतीचं घोषणा करण्यात आली आहे.
अगदी बरोबर आहे, कारण राज्य सरकारनं जी निवडणूक जिंकली त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा असल्याचं अधोरेखित झालेलं आहे. मात्र मुख्यत्वे सरकारसमोर हा प्रश्न येत्या काळामध्ये निर्माण होऊ शकतो की त्यासाठी जे बजेट लागणार आहे, जी आर्थिक तरतूद करावी लागणार आहे ती कुठून आणणार आणि जे एकवीसशे रुपये प्रति महिना देण्याचं आश्वासन महायुतीने दिलंय ते कसं पूर्ण होणार आहे, या महत्वाच्या मुद्द्यांकडे आता या महत्वाच्या प्रश्नांवर महायुतीकडे उत्तर आहे का हे पाहावं लागणार आहे. कारण या योजनेच्या आधारावर भरभरून मतं महिला वर्गानं भाजप प्रणित महायुतीला दिली होती. त्यामुळे तरतूद कशी करायची आणि महिलांना एकवीसशे रुपये प्रति महिना कसे द्यायचे आणि ते कधीपर्यंत पोहोचतील या प्रश्नांची.
लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणीला पैसे लवकरात लवकर जमा होण्यासाठी चौदाशे कोटी रुपयाची सरकारने स्वतः हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीच्या संदर्भात तरतूद केलेली आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी आहे. पैसे तुमच्या खात्यावर जमा झालेले आहेत, होत आहेत, चेक करायचे सर्व बहिणींनी आणि व्हिडिओला लाईक करायचं आणि शेअर करायचं.